Offer, offer, offer! कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सोनईमधील नमस्तेमध्ये खास ऑफर. मान्सून महाबचत सेल, मान्सून महाबचत सेल. आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर 20 ते 50% डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक 9527077024 तसेच 9921215617. सोनईत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मूर्तीचा मिरवणूक सोहळा अविस्मरणीय व ऐतिहासिक ठरला. सोमवार 18 ऑगस्ट रोजी मूर्ती मिरवणूक सोहळा पार पडला. मिरवणुकीत संबळवाद्य, लेझिम पथक, हातात भगव्या पताका घेऊन तरुण मुली, डोक्यावर तुळशी वृंदावन व कलश घेऊन महिला, तुळजाभवानी मातेची मूर्ती असलेल्या आकर्षक असा भव्य लाकडी रथ, भजनी मंडळ, वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी, कपाळी गंध, डोक्यावर भगवी टोपी घालून तरुण युवक, पुरुष मंडळी अशा स्वरूपाची भव्य दिव्य मिरवणुकीला दरंदले गल्ली भवानी माता मंदिर येथून प्रारंभ झाला होता. माधवबाबा चौक, स्वामी विवेकानंद चौक, सोनईची मेनपेठ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोनई बसस्टँड, बेल्हेकरवाडी, देवी कमान, महादेव मंदिर या मार्गानं मिरवणूक मार्गस्थ झाली. 3 तास सुरू असलेल्या मिरवणुकीचं ग्रामस्थ व महिलांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अनेकांनी संबळवाद्यावर नृत्य केलं. फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. लेझिम पथकानं सर्वांचं लक्ष वेधलं. वाहतूक सुरळीत करण्यासाठी सोनई पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी रस्त्यावर उभे होते. मिरवणूक पूर्ण झाल्यावर पुरोहितांच्या मंत्रोच्चारात पूजा करण्यात आली. महाआरती होऊन फळाचा आस्वाद, प्रसाद वाटप करण्यात आला. 19 ऑगस्ट रोजी महंत भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते श्री तुळजाभवानी देवीचं सिंहासन पूजन, सायंकाळी शिवशाहीर कल्याण काळे यांचा पोवाडा व भारुडाचा कार्यक्रम. बुधवारी श्री क्षेत्र तुळजापूर येथील प्रमुख महंत तुकडोजी महाराज, गुरु बाबाजी महाराज व हरिभक्तपरायण भगवान महाराज जंगले यांच्या हस्ते देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत सविता ताई महाराज दरंदले यांचा हरिपाठ, गवळणी व भजनाचा कार्यक्रम होणार आहे. 10 ते 12 या वेळेत योगीराज महाराज पैठणकर यांचं कीर्तन होणार आहे. माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होणार असून हरिभक्तपरायण योगीराज महाराज पैठणकर, हरिभक्तपरायण पंढरीनाथ महाराज तांदळे उपस्थित राहणार आहेत. या धार्मिक सोहळ्यासाठी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन विश्वस्त मंडळ व आयोजकांनी केलं आहे. त्यानंतर महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे.